नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी आमचे प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी आहे की डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड या ठिकाणी जागतिक परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते आणि ते संपन्न झालेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी परिचारिका दिनानिमित्त परिचारिका रक्तदान करते वेळेस रक्तदान झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी प्रमाणपत्र दिलेले. आपण अधिकची माहिती जाणून घेऊया आयोजनाकडून.
भीमराव चक्रे, उपप्राचार्य, गव्हर्मेंट कॉलेज ऑफ नर्सिंग, आपलं नांदेड. आज जागतिक परिचारिका सप्ताहानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यात मोठ्या प्रमाणात परिचारिका संवर्गातील स परिचारिकांनी आणि विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. हा जागतिक परिचारिका दिन पूर्ण जगभर मिस फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्म दिनाच्या निमित्तानं साजरा करण्यात येतो आहे. पूर्ण पूर्ण जगात वेगवेगळे कार्यक्रम या निमित्तानं साजरे केले जात आहेत. तुम्ही पाहू शकता की प्रत्येक हॉस्पिटलमध्ये परिचारिका अति उत्स उत्साहात खेळ आहे किंवा मग वेगवेगळ्या स्पर्धा आहेत किंवा रक्तदान शिबिर. अगोदरच त्यांच्या शरीरामध्ये सेवाभावी वृत्ती असते आणि त्यातच हे ब्लड डोनेशन म्हणजे फार मोठी सेवा रुग्णांची करत आहेत. हा सगळा आदर्श मिस फ्लोरेन फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या जन्म दिनाच्यामुळं करण्यात येतो आहे. मिस फ्लोरेन्स नायटिंगेल ह्या पण जेव्हा रुग्णांची सेवा करत होत्या तेव्हा त्यांनी पण दिवस रात्र हे काहीही बघितलं नाही. रात्री पण त्या काळी क्रिमियनच्या युद्धामध्ये जे विद सैनिक जखमी झाले होते त्यांची सेवा करण्यासाठी आप कंदील घेऊन त्या रात्रभर राऊंड घ्यायच्या आणि त्या सैनिकांची सेवा करायच्या. हीच सेवावृत्ती आजच्या आमच्या परिचारिकामध्ये दिसून येत आहे. तुम्ही पाहू शकता की कितीतरी फिमेल नर्सेस पण ब्लड डोनेट करत आहेत आणि नर्सिंग स्टुडंटही ब्लड डोनेट करत आहेत. या निमित्तानं मी महाराष्ट्रातील सर्व परिचारिकांना जागतिक परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः मी आयोजक म्हणून बालाप्रसाद भालेराव मी सर्व महाराष्ट्रातील, तमाम महाराष्ट्रातील माझ्या परिचारिका संवर्गाला मी परिचारिका दिनानिमित्त मी त्यांचं शुभेच्छा देतो. मी हा जो उपक्रम राबवलेला आहे, जवळपास दोन हजार तेरापासून जागतिक परिचारिका दिनानिमित्त हा रक्तदान शिबिर ठेवतो. या रक्तदान शिबिराच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की उन्हाळ्यामध्ये मे महिन्यामध्ये शक्यतो रक्तदान शिबिरं होत नाहीत, कारण शाळा कॉलेजेसला सुट्ट्या राहतात शक्यतो. मग हा औचित्य साधून आपण जागतिक परिचारिका दिनानिमित्त थॅलेसेमियाच्या रुग्णाला किंवा इतर इमर्जन्सी आपत्कालीनमध्ये जे डिलिव्हरीच्या पेशंट वगैरे आपत्कालीन अपघात असतात, असे जे रुग्ण येतात, अशा रुग्णाला रक्त मिळत नाही. त्या अनुषंगाने हा आपण आजचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आणि त्यांचा याच्या पाठी पाठीमागचा एकच उद्देश की त्याचे प्राण वाचले पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि मी प्रत्येक ही जी संकल्पना आहे ही नांदेड जिल्ह्या ना डॉक्टर शंकरराव चव्हाण मेडिकल कॉलेजमधून ही संकल्पना आहे, ही पूर्ण महाराष्ट्रभर राबवली जाते. हे जागतिक परिचय दिन दिनानिमित्त पूर्ण महाराष्ट्रात मेडिकल कॉलेजच्या मेडिकल कॉलेजला रक्तदान शिबिरं न परिचारिकाच्या मार्फत ठेवले जातात. हां, सर्व परिचारिकांना मी जागतिक परिचारिका दिनाच्या शुभेच्छा देतो व सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी अशा माध्यमातून नव नवयुवक तरुणांना किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त असतील किंवा इतर कार्यक्रम असतील, असे आपण रुग्णाच्या हिताचे क कार्यक्रम घेऊन त्यांचे प्राण वाचवण्यास मदत होईल, असे या माध्यमातून आपण रक्तदान शिबिर ठेवावे असे त्यांना मी संबोधतो.